बीडमध्ये राष्ट्रवादीचा nirdhar melava आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये दोनशे दिवसात झालेली बीडची बदनामी सर्वाधिक जिव्हारी लागली असं वक्तव्य dhananjay munde यांनी केलं. वैर आपल्याशी होतं तर आपल्या बीडची बदनामी का केली असा सवाल उपस्थित करत त्यांनी बीडची बदनामी करणाऱ्यांसाठी शायरी म्हटली. पाहूया.
बऱ्याच दिवसांनी बोलतोय. राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. दोनशे दिवस न बोलता काढल्यात आणि या दोनशे दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या beed जिल्ह्याची बदनामी, आपल्या beed जिल्ह्याची बदनामी ज्यांनी कुणी केली, भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का? त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले, हे बरे झाले, दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत, एक ठिणगी आत लागली उजळायला. अशा पद्धतीने बदनामी केली त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के साचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लोह से ये लोहा पिघल नहीं सकता.